जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला माहीत आहे की तुमच्यासाठी वनरक्षकच्या आनंदाची तर बातमी आलीच आहे, परंतु कसं तुम्हाला माहीत आहे, एक आनंदाची बातमी आली की साला दुसरं टेन्शन वाढून जाते, बरोबर ना? मी हे चांगल्या प्रकारे समजू शकतो, कारण मी पण एक विद्यार्थी होतो, आहे आणि असणारच. कारण तुम्हाला माहीत आहे, शिक्षणाचं शिक्षणाचा समुद्र हा एवढा मोठा आहे की जिंदगीच्या आखरी क्षणापर्यंत सुद्धा माणूस पदव्या घेत राहिला, शिक्षण घेत राहिला, तरी शिक्षणाच्या समुद्राच्या तो फक्त एका घोट्या म्हणजे एक पाय खालचा तळपाय भिजणार एवढाच तो खोल जाऊ शकते. एवढा मोठा समुद्र अफाट आहे शिक्षणाचा. माणूस आखरीपर्यंत शिकत आहे, त्यामुळे प्रत्येक माणसानं स्वतःला विद्यार्थी समजलं पाहिजे. <clears throat> त्याच हिशोबानं आपल्याला बोलायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल किंवा आज ॲक्च्युली सर कुठल्या गोष्टीबद्दल बोलत आहेत. बघा विद्या विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक गोष्टीला खूप मेहनत करतो. कसं बसं आपलं त्या लिस्टला नाव येते, नावानंतर आपल्या आशा प्रफुल्लित होतात. त्यानंतर आपण ग्राउंडची तयारी करतो, प्रत्येक जे काय स्टेप बाय स्टेप आपण तयारी करतो आणि फायनली कुठल्या तरी डॉक्युमेंटच्या गलतीमुळे जर आपलं नाव कट झालं तर भयानक दुःखाचा डोंगर अंगावर कोसळून जातो आणि आपलं नाव रिजेक्ट होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटलं नाही बघ, माझे जे विद्यार्थी आहे ते कोणीही विद्यार्थी या गोष्टीला समोर गेलं नाही पाहिजे. त्या हिशोबानं मला असं वाटलं नाही हे सांगणं गरजेचं आहे. मला माहिती आहे तुम्ही खूप तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे कुठले डॉक्युमेंट लागतात आणि कुठले नाही लागत. तरी पण मला असं वाटलं नाही हा विषय तुम्हाला माहीत असला पाहिजे, कुठले डॉक्युमेंट येणाऱ्या वनरक्षक भरतीला <clears throat> लागणार. तुम्हाला माहीत आहे येणाऱ्या सतरा तारखेपासून सर्व प्रोसेस चालू होणार आहे, डॉक्युमेंट प्रोसेस चालू होणार आहे, नंतर ग्राउंड चालू होणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीला आपले डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत बिलकुल स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ते डॉक्युमेंट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट कुठले कुठले पाहिजेत हे सर्व विषय तुमच्या लक्षात येऊन जाईल. <clears throat> आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा आणि शेअर करा. कारण तुमच्या जेवढे मित्रांचे ग्रुप्स वगैरे असतात त्यामध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर कोण कोणा ना कोणा विद्यार्थ्याचा म्हणजे लॉस होणार नाही आणि त्यांच्या लक्षात राहील की बा ॲक्च्युली आपल्याला येणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी आपल्याला कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. तुम्ही बिलकुल नीट आणि अखेरपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला ॲक सर्व गोष्टी डिटेल स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम लक्षात असू द्या की आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. तुम्हाला माहीत आहे तुमचे स्वतःचे आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. आधार कार्ड आलं लक्षात, एक नंबर तुमचं आधार कार्ड आपल्या सर्वांकडे असतेच. आधार कार्ड आणि पॅन कार्डसुद्धा असू द्या. पॅन कार्ड त्यांनी कंपल्सरी नाही सांगितलं, परंतु मी तुम्हाला सांगतो की पॅन कार्डसुद्धा असू द्या. आलं लक्षात, एक नंबरवर आधार कार्ड आणि पॅन कार्ड. ओके. दोन नंबर तुमची दहावी आणि बारावी पासची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. आलं लक्षात, किती? दहावी आणि बारावी पासची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. जर तुम्ही ग्रॅज्युएशन असाल ग्रॅज्युएशन पास कोणी ग्रॅज्युएशन असेल, कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तर त्याची गुणपत्रिका म्हणजे त्याची मार्कशीट आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला सोबत जर लावलं तर त्याचं बेनिफिट असते, तर ते लावणं विसरू नका. आलं लक्षात. <clears throat> तिसरं, शाळा सोडण्याचा सोडण्याचा दाखला. जे आपण जे काही तुमचं कॉलेज चालू असेल किंवा तुम्ही बारावीनंतर सोडले असेल, ग्रॅज्युएशननंतर सोडलं असेल, तो शाळा सोडण्याचा दाखला. आलं लक्षात. तीन नंबर. आता चार नंबर, <clears throat> हे तुम्हाला सांगितलंच मी की जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर ते ग्रॅज्युएशनचे डॉक्युमेंट लावणं गरजेचं आहे. कंपल्सरी नाही, परंतु त्यांना कसं आहे पॉझिटिव्ह इम्प्रेशन पडत असते. ग्रॅज्युएशन किंवा एम ए काय जे काही तुमचं एज्युकेशन आहे ते डॉक्युमेंट पण लावणं गरजेचं आहे ओरिजिनल. ओके. नंतर कास्ट, जातीचे प्रमाणपत्र. पाच नंबर, जातीचे प्रमाणपत्र. आलं लक्षात. हे पण ओरिजिनल लावणं गरजेचं आहे, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. <clears throat> नंतर डोमेसाईल, हे सर्टिफिकेट बी लावणं गरजेचं आहे. सहा नंबर, राज्य अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल. लक्षात असं डोमेसाईल हे लावणं गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र म्हणजे नॅशनॅलिटी. नॅशनॅलिटी कंपल्सरी नाही, परंतु तुमच्याकडं असावी. आलं लक्षात. कारण हे राज्याचं आहे, ते ज्या ठिकाणी ऑल इंडिया लेवलची कुठली एक्झाम असते आपली कंपल्सरी, आपल्याला कंपल्सरी नाही तरीही तुम्ही काढून ठेवा, वेळेवर प्रॉब्लेम नको. नॅशनॅलिटी. आलं लक्षात. नंतर आठ नंबर, तुमची व्हॅलिडिटी. व्हॅलिडिटी प्रत्येक विद्यार्थ्याला कंपल्सरी नाही सांगितली, परंतु तुमच्याकडं हे पहिले नसते, परंतु जर असली तर खूपच चांगलं. आलं लक्षात. ठीक आहे, ते कंपल्सरी नाही. नंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार. नऊ नंबर, किती? नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. आलं लक्षात. हे सर हे सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ई व्ही एस सर्टिफिकेट, जर तुम्ही ई व्ही एसमधून फॉर्म टाकला असेल तर नक्कीच ई व्ही एस सर्टिफिकेट तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. तुमचा फॉर्म ई व्ही एसमध्ये आहे, तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही तर ते ग्राह्य धरल्या गेणार जाणार नाही, कारण आजकाल प्रत्येकाने प्रूफ पाहिजे. आलं लक्षात. महिला आरक्षणामध्ये जर तुम्ही फॉर्म टाकला आहे, महिलांसाठी महिला आरक्षणामध्ये जर तुम्ही फॉर्म टाकला आहे तर नक्कीच तुमच्याकडे महिला आरक्षण सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. आलं लक्षात. ओके. बारा नंबर, माजी सैनिक प्रमाणपत्र. जर तुम्ही माजी सैनिक कोठ्यामधून फॉर्म टाकलेला आहे, माजी सैनिक कोठ्यामधून फॉर्म टाकलेला आहे तर तुमच्याकडे नक्कीच माजी सैनिक सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडे डिस्चार्ज बुकची बुकची झेरॉक्स. आलं लक्षात. जर माजी सैनिकांचा पाल्य असेल किंवा आजी सैनिकाचा पाल्य असा असेल तर त्याला रिलेशन सर्टिफिकेट जोडणं गरजेचं आहे. हे कंपल्सरीच आहे. आलं लक्षात. त्याच्यामध्ये जर कोण कोणी काही विद्यार्थ्यांनी याचा फॉर्म टाकलेला आहे होमगार्डचा, तर आपल्याकडं होमगार्डचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ते बी तीन वर्ष पूर्ण झालेलं. बाकी माझ्याकडे नाही, माझं रेग्युलर आहे, माझं चालू आहे आणि दोन महिन्यांना कंप्लीट होते आणि चार दिवसांना कंप्लीट होते, तसं नाही, पूर्ण तीन वर्ष झालेलं आणि ते सर्टिफिकेट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. जर ते सर्टिफिकेट नसेल तर तुमचा ते ग्राह्य धरला जाणार नाही. आलं लक्षात, होमगार्ड. ओके. नंतर चौदा नंबर आहे खेळाडू. जर तुम्ही स्पोर्टवर फॉर्म भरला असेल तर त्या लेवलचं नॅशनल असो, स्टेट लेवल असो किंवा इंटरनॅशनल, ते सर्टिफिकेट तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे, ओरिजिनल, आणि ते पण प्लेसचं.
आलं लक्षात? प्लेसचं म्हणजे first, second, third, gold, bronze आणि सिल्वर ह्या मेडलचं. आलं लक्षात? नाही तुम्ही चालले पार्टिसिपेट घेऊन, फॉर्म तुम्ही टाकला आहे आणि पार्ट पार्टिसिपेटचं सर्टिफिकेट असेल तर ते त्याला तुमचा स्पोर्टमधून व्हॅकन्सी तुम्हाला दे देतील नाही. आलं हे लक्षात? आणि जर तुम्ही प्रकल्पग्रस्तमध्ये, आपण पंधरा नंबर पॉईंटवर येऊया. प्रकल्पग्रस्तमध्ये जर तुम्ही फॉर्म टाकलेला आहे, प्रकल्पग्रस्तची आपल्याला जर व्हॅकन्सी हवी आहे तर प्रकल्पग्रस्तचं स ओरिजिनल प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आता घेऊया आपण सोळा नंबर. जर तुम्ही आत्महत्याग्रस्त, आत्महत्या केलेल्या जे शेतकऱ्यांच्या व्हॅकन्सी त्याच्या विष त्याच्यावर जर तुम्ही फॉर्म टाकलेला आहे तर आत्महत्या शेतकरी प्र पाल्य ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, बिलकुल ओरिजिनल. आलं लक्षात? स्टॅम्प्स, शिक्क्या शिक्के आणि सिग्नेचरसहित. लहान कुटुंब असल्याचं म्हणजे जर तुमचं लग्न झालेलं आहे लग्न झालेलं आहे तर तुम्ही फॉर्म टाकलेला आहे, कारण फॉर्ममध्ये असं काही नाही ना बा की बा लग्न बिगर लग्नाचीच मुलं पाहिजे, मुली पाहिजे. लग्न झालेलं आहे तुमचं तरी तुम्ही फॉर्म टाकला तर लहान कुटुंब असल्याचं म्हणजे हम दो हमारे दो ते सर्टिफिकेट असणं गरजेचं नाही. तर तीन चार लेकरं आहे आणि तुम्ही नोकरीला अप्लाय करता तर ते तुम्ही तुमचं रिजेक्ट होऊन जाईल. आलं लक्षात? ओके. परत तुमचं जर लग्न झालेलं आहे काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घाबरू नका, कोणा कोणत्या गोष्टी लपवायची गरज नाही. तुम्हाला मूलबाळ आहे तरी लपवायची गरज नाही. त्याला नोंदणी विवाह प विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळते, ते तुम्हाला ओरिजिनल लावणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आता <clears throat> एकोणीस नंबर, काही काही लोक फॉरेस्टमध्ये वन वन विभागामध्ये टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट बेसवर वन खबरे म्हणून असं प्रायव्हेट जॉब करतात, काम करतात. ते त्यांचं त्यांच्या त्या त्यांच्या काही जागा आहे, त्यां जर त्यांच्यातून जर त्यां त्यांच्याकडे जर सर त्यांना सर्टिफिकेट मिळते तीन वर्ष किंवा चार वर्ष किंवा पाच वर्षाचं काही काम केलं त्यांना सर्टिफिकेट मिळते बा की फॉरेस्ट वन विभागामध्ये त्यांना काम केलेलं आहे, ते सर्टिफिकेट जर असेल तर खूप चांगलं, ते सर्टिफिकेट ओरिजिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला माहीत आहे पासपोर्ट. त्यांनी दोनच सांगितलं, पण माझं एक सजेशन आहे तुम्हाला की तुम्ही डायरेक्ट आठ घेऊन, तुम्हाला माहीत आहे चाळीस रुपयामध्ये आठ मिळतात, तर डायरेक्ट आठ पासपोर्ट तुम्ही घेऊन जावा. आणि हे सर्व ओरिजिनल कागदपत्र तुमच्याकडं एका फाईलमध्ये पूर्ण डिटेल, कारण वेळेवर कुठल्याच गोष्टीची धावपळ नको आहे. ओरिजिनल कागदपत्र एक वेगळा बंच बनवा आणि याचे दोन झेरॉक्स काढा तुम्ही आणि ते आपल्या जे काही तुम्ही ज्या तालुक्यामध्ये आहे तिथून अटेस्टेड करून घ्या. दोन झेरॉक्स म्हणजे दोन सेट, ओरिजिनल वेगळा आणि हे दोन सेट वेगळे. आलं लक्षात? हे तुमच्याकडं असणं गरजेचं आहे, बिलकुल तुमच्याकडं असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> आणि काही कारण का म्हणजे काही कारणास्तव जर अधिक मेन विषय तुमच्याकडं जर काही तुम्ही फॉर्म भरताना बा स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा अधिक राहिला विषय तुम्ही तुमच्या आधार कार्डवर काही प्रॉब्लेम आहे, टी सीमध्ये जर काही प्रॉब्लेम आहे, मार्कशीटमध्ये एक एक स्पेलिंग बरं, त्याचा काही तुम्हाला जर प्रॉब्लेम आहे तर तुम्ही ऑफिडेविट करून घ्या, राजपत्र ते ऑफिडेविट करून घ्या का पेपर स्टॅम्प पेपरवर की ते असं असं झालं आहे म्हणून, ते पेपर तुमच्याजवळ असू द्या. म्हणजे वेळेवर ते पेपर पण नाही आणि तुमचं मिस्टेक तर ते मॅच होणार नाही आणि तुम्हाला रिजेक्ट करतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप मेहनत केली आहे आणि एवढी मेहनत करून आपण या लेवलला पोहोचलो आणि कुठल्या तरी डॉक्युमेंटच्या गलतीमुळे आपण जर बाहेर निघालो तर हे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण खूप मोठी दुःखाची गोष्ट राहणार आहे. आणि मला पूर्ण आशा आहे की माझा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत पाहिला, काही ह्या प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात आल्या असतील, शंभर टक्के आल्या. जर तरीसुद्धा जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर माझा मोबाईल नंबर तुम्ही नोट करा. प्लीज मला कॉल करू नका.